नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यात नणदी इथं विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकार संघ नियमित नणदी या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून DR ऑफिसचे सिनियर इन्स्पेक्टर उदय पाटील, बेळगाव यांनी काम पाहिलं. यावेळी संस्थेमध्ये नवीन तीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली, तर विजयसिंह निंबाळकर यांची पुन्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. अण्णा इंगळे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये कर्जदार गटातून विजयसिंह निंबाळकर, अण्णा इंगळे, सदाशिव कोकणे, विलास चव्हाण, हलापा सुरणावर, राजेंद्र फुटाणे, बाबासाहेब वंजारे, विद्या देसाई, अण्णासाहेब भिवसे, सुगंधा पाटील, बिनकर्जदार गटातून कृष्णा हवालदार यांची वर्णी लागली. यावेळी सरकार विजयसिंह निंबाळकर यांच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर ते म्हणाले की नणदी, नणदीवाडी, मलिकवाड, नागराळ गावातील सभासदांच्या आणि गावकऱ्यांच्या सहकार्यामुळे संस्थेची निवडणूक बिनविरोध झाली. संस्थेनं आजपर्यंत कोणताही पक्षपात न करता निखळ व्यवहार करत असल्याची पोहोचपावती म्हणून सभासदांनी दाखवलेल्या विश्वासाला पात्र राहून त्याचप्रमाणे लवकरच लागवड आणि कीटकनाशक औषधं, बी बियाणं, गॅस एजन्सी चालू करण्याबद्दल माहिती दिली. संस्थेच्या जीर्णोद्धार फंडातून श्री हालसिद्धनाथ मंदिर कमान बांधकामासाठी 10,000 रुपये देण्याचं जाहीर केलं. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी दीपक जाधव रिपीट संस्थेचे सेक्रेटरी दीपक जाधव, कर्मचारी, ग्रामस्थांनी, सभासदांनी नवीन संचालक अध्यक्षांचा सत्कार केला. शेवटी दीपक जाधव यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी नणदीहून संपतराव थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.